आपल्याला सगळ्याला माहिती आहे की महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे, परंतु ह्या महाराष्ट्रामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये ज्या समाजावरती गुन्हेगारीचा शिक्का मारला, ज्यांनी इंग्रजांच्या विरोधात बंड केला, गुलामी नाकारली, इंग्रजांचे असणारे जुलमी कायदे, इंग्रज असणारे जुलमी नियम, या नियमाला विरोध करून सातत्याने इंग्रजांच्या विरोधामध्ये संघर्ष केला. म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये इंग्रजांनी इथल्या भटकीमुक्त समाजातल्या अनेक समाजावरती त्यांच्या कपाळी गुन्हेगारीचा शिक्का मारला आणि तेव्हापासून महाराष्ट्रातल्या अनेक जाती या ठिकाणी ह्या गुन्हेगारीचा जो कलंक आहे तो कलंक कपाळी घेऊन ह्या ठिकाणी जीवन जगतायत. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हा कलंक पुसण्यासाठी या ठिकाणी हा समाज स्वतःची उपजीविका कष्ट करून या ठिकाणी हा समाज स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी प्रयत्न करतो. अशी दुर्दैवी घटना या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील देवगाव कुळपांड या गावातील आहे. ह्या गावामध्ये एक आदिवासी समाजाचं कुटुंब राहतं आणि त्या कुटुंबाने त्या गावातील गायरान जमीन अतिक्रमण केली आणि ती गायरान जमीन अतिक्रमण केली म्हणून गावातील काही लोकांनी त्यांना त्या ठिकाणी त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्याचाच एक भाग म्हणून त्या तालुक्याचे आमदार यांनी मेहकर येथील आमदारांनी त्या आदिवासी पारधी समाजाच्या विरोधामध्ये विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला. खरं तर दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की विधानसभेमध्ये समाजाच्या हिताच्या, समाजाच्या भल्याचे प्रश्न उपस्थित झाले पाहिजे, परंतु इथल्या आमदाराला भान नाही आहे. जो समाज स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी प्रयत्न करतोय त्यांच्या तोंडातला घास हिसकावून घेण्यासाठी ह्या आमदार या ठिकाणी असे प्रयत्न करतात आणि विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करतात. विशेषतः अशा आमदाराचा मी प्रथमतः या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्या गावातील दोन आदिवासी मायबापांना त्या ठिकाणी त्या गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी या ठिकाणी त्यांना मारून ठेचून त्या ठिकाणी नदीमध्ये पात्रामध्ये फेकून दिलेला आहे. खरं तर ह्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे इथल्या लोकशाहीला काळीमा फासणार आहे, इथल्या महाराष्ट्रातल्या लोकशाहीला काळीमा फासणार आहे. इथल्या राज्यकर्त्यांना सवाल आहे की या ठिकाणी ज्या आदिवासी बांधवांचा जो खून झालेला आहे त्या खुनाची ताबडतोब चौकशी करण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दिलाने एक विचाराने आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये इथला आदिवासी भटका दलित रस्त्यावरती आणि याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि जे मेहकरचे जे आमदार आहेत त्या आमदाराला त्या ठिकाणी हा सवाल विचारेन. संजय रायमुलकर हे आमदार आहेत त्या ठिकाणच्या, त्यांच्या घरावरती तातडीने या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल, एवढी त्या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी भूमिका मांडतो आणि पुन्हा एकदा संजय रायमुलकरचा जाहीरपणे निषेध करतो. आणि या ठिकाणी ज्या गुंडांनी त्यांना मारलं आहे त्या गुंडांचा ताबडतोब बंदोबस्त झाला पाहिजे, यासाठी या ठिकाणी आम्ही व्यापक स्वरूपाचं आंदोलन चालू कर करत आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.